बातमी प्रशांत कोरटकर यांच्या संदर्भातली आहे. प्रशांत कोरटकरचं भवितव्य हे अधांतरी आहे असं समजतंय, कारण कोरटकरच्या जामीन अर्जावर आता सुनावणी पूर्ण झाली आहे, मात्र न्यायालयानं निकाल राखून ठेवलेला आहे. न्यायालय या संदर्भातला निकाल उद्या जाहीर करणार आहे.
सावंत हे जे मुख्य तक्रारदार आहेत, ज्यांना प्रशांत कोरटकर नावाच्या तथाकथित पत्रकारांनी अनेकदा धमक्या दिल्या आणि फोनवरून जो संवाद त्यांनी केला तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल अत्यंत अवमानकारक, बेअब्रू करणारे वक्तव्य त्यांनी केले. त्यांनी ब्राह्मण आणि मराठा असा संघर्ष लावण्याचा प्रयत्न त्याच्या वक्तव्यातून केला आणि ब्राह्मण मुख्यमंत्री असल्यामुळे आमचंच राज्य आहे, परशुरामाचा परशु तुला दाखवतो अशा पद्धतीने अत्यंत हिंसक भाषा वापरलेली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचा याला पाठिंबा असेल असं मला वाटत नाही. न्यायालयामध्ये कोल्हापूरच्या जी सुनावणी आहे त्याच्यामध्ये मी ऑनलाईन हजर होणार आहे इंद्रजित सावंत यांच्यातर्फे आणि आम्हाला अशी अपेक्षा आहे की संपूर्णपणे बेकायदेशीर वागणाऱ्या प्रशांत कोरटकर याला जामीन मिळणार नाही, त्याला अटकेपासून संरक्षण मिळणार नाही आणि लवकरच पोलीस त्याला अटक करतील.